नमस्कार, मी आहे आपला मित्र डॉक्टर आंबेजोगाईकर आणि आपण पाहत आहात अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल. आपल्यासमोर जो हा व्हिडिओ सुरू आहे तो आहे उमरखेड शहरातील स्टेट बँक शाखा उमरखेडच्या परिसरातील आणि या ठिकाणी सकाळी सहा वाजल्यापासून नागरिक Kyc करण्यासाठी अशा पद्धतीची गर्दी करत आहेत. पहा, आता सकाळचे आठ साडेआठ वाजलेले आहेत आणि स्टेट बँकेच्या परिसरामध्ये पाचशे मोठ्या प्रमाणात Kyc करण्यासाठी नागरिकांची गर्दी उसळलेली आहे. पहा, शेकडो नागरिक सकाळी सहा वाजल्यापासून लाईन लावून स्टेट बँकेच्या आवारामध्ये Kyc करण्यासाठी आलेले आहेत. पहा, आणि या नागरिकांची इतकी गैरसोय होत आहे आणि ह्या Kyc च्या नादामध्ये इतके नागरिक परेशान आहेत की याच्यावर काही उपाय शासन काढेल का, असा प्रश्न सध्या उपस्थित केला जात आहे. पहा, हे Kyc करण्यासाठी सकाळी सहा वाजल्यापासून उमरखेड, जिल्हा यवतमाळ या स्टेट बँकेच्या शाखेसमोर अशी गर्दी आहे. बँक आता साडेदहाला उघडेल, पण त्यापूर्वीच इतके नागरिक ह्या ठिकाणी लाईन लावून बसलेले आहेत. यावर काहीतरी उपाय करावा आणि Kyc च्या ऐवजी आणखी एखादा नवीन पर्याय शोधावा किंवा Kyc करण्यासाठी इतर आणखी खाजगी संस्थांचा उपयोग करून घेता येईल का, याचा शोध सरकारने घ्यावा आणि नागरिकांचा त्रास थांबवावा अशी मागणी आहे.